नमस्कार, मी शेतकरी सुपरस्टार सुदर्शन राजे जाधव. मला यूट्यूबवर बऱ्याच कमेंट येतात की सर, तुम्ही करता का, राहता कुठे? एक दीपालीताई जाधव म्हणून एक कमेंट आली की सर, तुमचा नित्यक्रम कसा? तुम्ही शेती करता, व्याख्यान करता, गाणे म्हणता, नेमका कामं कसे करता? तर ताई, माझा नित्यक्रम असा की सकाळी 5 वाजल्यापासून 6:30 वाजेपर्यंत व्यायाम करणे आणि रोज 17 वर्षापासून श्रीकृष्ण भगवंताचं सव्वा घंटा स्मरण करणे हा माझा नित्यक्रम आहे. आणि शालेय शिक्षण घेत असताना शेतात काम, वडिलाला जे कामाची मदत करत होतो, त्यावेळेस एक खेड्यागावात हरिपाठ म्हणणं, भजनाला जाणं, गाण्याची आवड लागली. त्यानंतर माझे जे गुरु आहेत रामकृष्ण सोनुने सर, माझे जे गुरु आहेत रामकृष्ण सोनुने सर यांच्याकडून शास्त्रीय संगीताचे धडे घेतल्यानंतर आम्ही गुरुजी सरल्यानंतर मी लोणार मेहकर आणि बुलढाणामध्ये शास्त्रीय संगीताचे क्लासेस टाकले. कृष्णा म्युझिक अकॅडमी म्हणून माझी लोणार मेहकर बुलढाणा या ठिकाणी क्लास होते. 200हून अधिक विद्यार्थी होते आणि आमच्या दोघा भावांना गायनाचं एवढं वेड होतं की दुसरीकडे संधी मिळत नसल्यामुळं आम्ही स्वर सुदर्शन म्हणून ऑर्केस्ट्रातसुद्धा आमचा ग्रुप होता आणि अतिशय सुंदर ग्रुप होता. परंतु काही काळानंतर जशी शेतीची अवस्था झाली तशी गाण्याची झाली. ऑर्केस्ट्राला बँडचा दर्जा प्राप्त झाला. कारण हे जे भाऊ लोक येतात मतदारसंघ लुटणारे, राज्य लुटणारे, त्यांचे जे कार्यकर्ते येतात, थांबा, जसं बँडवाल्याच्या बेजाऱ्या करतात, जसं त्यांना बेइज्जत केलं जातं, तसंच ऑर्केस्ट्राची सुद्धा गोष्ट झाली आणि तिच्यापासून इन्कम पण राहिला नाही. म्हणून आता गाण्याचं पण सध्या गाण्याचा आनंद स्वतःला, स्वराचा आणि ईश्वराचा संबंध आहे, परंतु गाणं आपल्यापुरतंच आम्ही आता मर्यादित ठेवलं. आणि श्रीकृष्ण भगवंताची एवढी कृपा झाली की 850हून आम्ही म्युझिक अकॅडमी चालवताना, स्वर सुदर्शन ग्रुप करत असताना एवढ्या अंतरावर गेलो की मुंबईपर्यंत पोचलो आणि उत्तराताई केळकर, अनुराधाताई पोडवाल, अशोक कदम असोत, त्यानंतर देव चव्हाण असोत, संगीतकार कमलेश जाधव असो, यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली आणि उत्तराताई केळकर आणि अनुराधाताई पोडवाल यांच्या जवळ बसून गाणं गुणगुणण्याचं भाग्य आम्हाला लाभलं. तरीसुद्धा इन्कम सोर्स खूप यामध्ये कमी झाला आणि संगीत क्षेत्र जेव्हापासून आता हे रॅप साँग आले, कराओके निघले, त्यामुळं शास्त्रीय संगीताची, क्लासिकलची थोडी आवड कमी झाली. आणि म्हणून एक 850 गाण्याचं लिखाण आजपर्यंत परमेश्वराने माझ्याकडून करून घेतलं. बरीच त्यापैकी मी गाणी संगीतबद्ध केली. एक लेक लाडाची आणि चित्रपट आणि काय मॉडेल दिसतंय राव, या दोन चित्रपटाला आम्ही गाणीसुद्धा दिली. आणि आता एक पुन्हा एक कमेंट अशी आली होती की बुवा आता तुम्ही आम्हाला, तुम्हाला जे नॉलेज आहे, नॉलेज असं आहे की श्रीकृष्ण भगवंताच्या कृपेनं तबला, ढोलक, पखवाज, ॲक्टिव्हपॅड, कीबोर्ड, हार्मोनियम आणि एक रोलँड SP 606 ही मशीन आम्ही जे आमचे पाहुणे आहेत राजेश सरकटे, नितीन सरकटे, प्रमोद सरकटे, पाचही भाऊ संभाजीनगरला गायक आहेत आणि अतिशय चांगल्या प्रकारचा ग्रुप त्यांचा स्वरविहार होता आहे. आणि त्यांच्याकडून जसं शेतात हे मजूर चाटा मारतात, टायमावर येत नाही, तसे वादकसुद्धा असतात. म्हणून ही 606 अशी, जसं आता ट्रॅकवर गाणे म्हणतात तशी 606 अशी मशीन आहे की आपण गायचं आणि तिच्यातून रिधम द्यायचे. जर काही वादक आले नाही तर त्या वादकांचं काम ही मशीन करते. ही मशीनसुद्धा त्यांनी जर्मनमधून आणली आणि त्यांच्याकडून मग मी नंतर पुन्हा विकत घेतली. आणि आता एक पुन्हा सुरेश जवंजाळ, निलिमा सोनुने यांचा प्रश्न आहे की तुम्ही गाण्याकडं कसं बघता आणि तुम्हाला जे 850-900 गाणे लिहिण्याची परमेश्वराने बुद्धी दिली, 7-8 इन्स्ट्रुमेंट वाजवण्याची कला दिली, त्याचा फायदा इतरांना तुम्ही केला पाहिजेत असा त्यांचा प्रश्न आहे. तर मी नक्की करेल. आणि एक शेवटचा प्रश्न आहे की बुवा तुम्ही गाण्याकडं कोणत्या दृष्टीनं पाहता? आता गाण्याचा विषय असा आहे की आम्ही लहानपणी हरिपाठ, भजन, त्यानंतर शास्त्रीय संगीताचे धडे घेतले, 8 इन्स्ट्रुमेंट प्ले केले, त्यानंतर ऑर्केस्ट्रा केला, म्युझिक अकॅडमी स्वतः गाणे शिकवले. परंतु आता कीर्तन आणि व्याख्यान मी करतो आणि कलाकार बनून करतो, समाजप्रबोधनकार म्हणून करतो. कीर्तन ज्यानं काही ग्रंथ वाचले, ज्याला थोडंफार ज्ञान घेतलं झालं आणि पैशाचं पॅकेट घेऊन कीर्तन करणं म्हणजे महाराज नाही. ज्याचं त्रैलोक्यावर राज्य आहे ते फक्त श्रीकृष्ण महाराज. ज्यांचं जगावर राज्य आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनाच मी महाराज मानतो. बाकी पाकीट घेऊन जे कीर्तनकार, कीर्तनकार म्हणा त्यांना, मी कधी पण सांगतो की कीर्तन झाल्यावर, आता बायकोचा त्याला विरोध आहे की तुम्ही जीन्स पॅन्ट सोडून धोतर घालू नका, परंतु जीवन एक पिक्चर आहे, देव निर्माता आहे आणि आपण हिरो आहे.
Life is picture, God is director आणि our hero. म्हणजे आपण प्रत्येक रोल केला पाहिजे, इमानदारीनं केला पाहिजे आणि जो आपला मूळ हेतू जन्म घेण्याचा आहे, श्रीकृष्ण भगवंताची प्राप्ती, ईश्वराची प्राप्ती करण्यासाठी माणसाचा जन्म हे विसरता कामा नये. म्हणून 17 वर्षापासून मी रोज सव्वा घंटा परमेश्वराचं स्मरण करतो. एका ताईचा प्रश्न होता की तुमचा नित्यक्रम कसा आहे, तुम्ही इतके कामं करता तर मग कसे करता? मी सकाळी उठल्या उठल्या जो नित्यविधी आहे 4 ते 5पर्यंत आटपून घेतो. आंघोळ, ब्रश, बाथरूम आणि त्यानंतर 5 ते 5:15 स्मरण आणि व्यायामासोबत परमेश्वराचं स्मरण करतो. प्राणायाम आणि व्यायामासोबत परमेश्वराचं स्मरण झाल्यानंतर माझ्या कामाला लागतो आणि दिवसभरात वेळ भेटल्यानंतर एखादं गाणं लिखाण करतो. त्याच्यानंतर आणि शेवटचा एक प्रश्न असा आहे की बुवा तुम्ही आजकालच्या गाण्याकडं कसं बघता? गाणं हे मी माझ्यापुरतं मर्यादित ठेवलं, परंतु माझ्या सबस्क्रायबरचा आग्रह आहे की तुम्ही हे कला तुमच्यापुरती मर्यादित न ठेवता आम्हाला शिकवली पाहिजे. तर मी उद्यापासून नक्कीच शिकवण्याचा प्रयत्न करील. मला जे परमेश्वरानं जी बुद्धी दिली तेवढी मी इतरांना सांगण्याचा नक्की प्रयत्न करील. फक्त माझं SUDARSHAN RAJE JADHAV आणि शेतकरी सुपरस्टार ही दोन यूट्यूब चॅनल आहेत, ते आपण सबस्क्राईब केले पाहिजे. आणि शेवटचा प्रश्न आहे की गाण्याबद्दल तुम्ही 850-900 गाणे लिहिले, गाण्याबद्दल काहीतरी आज लिहा, म्हणून मी दोन लाईनी लिहिल्या. मी गाण्याबद्दल आजकालचे हेच म्हणेल, स्वराचा ईश्वराचा आहे संबंध, स्वराचा आणि ईश्वराचा आहे संबंध, गाण्याचा भजनातच मिळू दे आनंद. स्वराचा आणि ईश्वराचा आहे संबंध, गाण्याचा भजनातच मिळू दे आनंद. जेव्हापासून झाले कराओके, जेव्हापासून झाले कराओके, तेव्हापासून झाले लाखो गायके. जेव्हापासून झाले कराओके, तेव्हापासून झाले लाखो गायके. कमी झाले ऐके आणि जास्त झाले गायके. कमी झाले ऐके आणि जास्त झाले गायके. जास्त गायल्याने, जास्त गायल्यानं प्रेमात पडतात नायका. हा मुद्दा लक्षात घ्या बरं. हे आता आम्ही श्रीकृष्ण भगवंताचे भक्त होतो म्हणून आम्हाला जे फासे टाकले होते त्या फाश्यात आम्ही गुंतलो नाही आणि आता कीर्तनकार झालो आपण आणि श्रीकृष्ण भगवंताचं स्मरण सोडलं नाही म्हणून ते शक्य झालं. जास्त गायल्यानं प्रेमात पडतात नायका, म्हणून गायकांना होतात तीन तीन बायका. पुराव्यासहित सांगतो, म्हणून गायकांना होतात तीन तीन बायका. सानूला झाल्या दोन, सानू म्हणजे आपला कुमार सानू, कुमार सानूला झाल्या दोन, उदित नारायणला झाल्या दोन, कुमार सानूला झाल्या दोन, उदित नारायणला झाल्या दोन. किशोर जरा जास्त गायला म्हणून त्याला झाल्या तीन, किशोर जरा जास्त गायला म्हणून त्याला झाल्या तीन. म्हणून सांगतो सुदर्शन, म्हणून सांगतो सुदर्शन, स्वराचा ईश्वराचा आहे संबंध, गाण्याचा भजनातच मिळू द्या आनंद, गाण्याचा भजनातच मिळू द्या आनंद. आणि गात असताना दुसऱ्याला आनंद झाल्यापेक्षा आपल्याला आनंद होतो का नाही हे गायकानं पाहिलं पाहिजे. हे म्हणजे आपण गाणं आपली प्रॉपर्टी, आपलं हे शरीर कशासाठी? आपल्यासाठी. आपण जे खातो, जो पेट में गया वही अपना, बाकी सब दूसरों का. आपण गायल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला आनंद झाला पाहिजे आणि नंतर दुसऱ्याला होतो का नाही त्याचं तो पाहून घेईन. परंतु गाणं आपल्या स्वतःसाठी आपण गायलं पाहिजे. जसं माझ्याकडं आज तबला, ढोलक, पॅड, हार्मोनियम, कीबोर्ड आणि सॅम्पलिंग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि पुन्हा एक हार्मोनियम घ्या. सगळ्यात महत्त्वाचं, मी हार्मोनियमचं उद्यापासून नॉलेज सांगणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा, SUDARSHAN RAJE JADHAV आणि शेतकरी सुपरस्टार ही दोनही चॅनल सबस्क्राईब करा. आणि मला जी परमेश्वरान जी बुद्धी दिली, जे गॉड गिफ्ट मला दिलं, ते मी नक्कीच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करील. धन्यवाद. जय श्रीकृष्ण.